इथल्या शिंद्यांचा साथ पळतोय उमेश दादा शिंदे. वाडे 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 एवढे बाहेरच्या बैलाला आधी एक अनुभवी असा ड्रायव्हर आहे, मागच्या अनेक वर्षाचा अनुभव आहे, घरचा साथ पळवतोय. अतिशय सुंदर ड्रायव्हर कुठेतरी बैलांपेक्षा कमी पडतोय, पळायला पाहिजे. एकोणीस अठ्ठावन्न. आयोजकांच्या वतीनं हार्दिक स्वागत आहे. शेठ या व्यासपीठावर या आपलं गुलाब पुष्प देऊन इथं स्वागत केले जाणार आहे. पराग शेठ कदम आणि त्यांचे सहकारी. जाऊ दे जरा, जाऊ दे जरा, बघूया ओंकार मुन्नाचा रेकॉर्ड तोडणार का, ओंकार मुन्नाचा रेकॉर्ड तोडणार का बघूया. काय धडपडतोय कशाला, पळव बाहेरच्या बैलाला घे आतमध्ये, बाहेरच्या बैलाला घे आतमध्ये. सेफ्टी गावतोय काय बघ, येऊ दे जोरात. गती वाढायला पाहिजे, अजून गती वाढायला पाहिजे. दुर्दैवानं वेळेच्या बाहेर. कुटरेकरांचा साज आला परत एकदा ओंकार घाणे. हो हो, आवर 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 आवर. अरे विहिरीवर पाणी भरायला जातो, घे मागे घे त्यांना, आता सोडून अरे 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 अरे, कासेवाल्यांचा पण गिअर अडकला, कासेकरांचा गिअर अडकला. काय करतोय पप्प्या आणि काय करतोय काशिया? वाकडा तिकडा वाकडा तिकडा, जागेवर येतो तेल फिरव. आता काय करतोस बघ. नाही, त्या काळ्या बैलाला सरळ जायचंच नाही. सुमित दादा चळके आपलं या ठिकाणी स्वागत आहे. डीजे वाजव जरा बघू दे तुझ्या आवाजावर तरी हे काशीकर येतात का बघूया. डीजे हा मला वाटतं दोन मिनिटाच्या पुढे जायला बघ. हे शंकर, जाऊ दे जरा, जाऊ दे जरा. सोन्या मुन्ना पुढे घे, पुढे घे, पुढे घे, घे आता बाहेरच्या बैलाला घे आतमध्ये. वाढव वाढव वाढव, एवढे जोरात, एवढे आला शंकर आला, शंकर आला, एवढे जबरदस्त. छोटे वाजली जोडी सुटली. सोन्या जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. बघूया बाबू दादा गोप्पाची कमाल आणि सोन्या डकरेची धमाल. पुढे पुढे पुढे, अरे वा, वाढव गती वाढव. बैलाच्या पायात नांगर जाते तरी सुद्धा बैल पळतोय. अतिशय चांगला प्रयत्न आहे. डीजे परत एकदा प्रकाश बाटे नियोजनाचा बादशाह. ही सगळी गुरुवांची बैल पक्या दादाच्या हातात असतात.
हे सुंदर, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, वाढव गती, वाढव मुन्ना, गती वाढायला पाहिजे. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे. घे आता माणसाला आत घे, माणसाला आत घे. आला आला सुंदर आला, येऊ दे जोरात, वाढव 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 वाढव. अतिशय सुंदर. सोळा अठ्ठेचाळीस. तावड्यांचा सागर, उजवीकडे वेळ्यातल्या मोत्यांचा संध्या, जोडीचा ड्रायव्हर ओंकार घाणेकर कोंडमळवाडा. हे संध्या सागर, जाऊ दे जोरात, जाऊ दे सागर कमी पडतोय, पुढे कर त्याला, पुढे कर, जाऊ दे पुढे. आणि आता घे संध्याला, येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे, वाढव वाढव. ओ बैल बाहेर का जाते, बैल बाहेर का जाते. अहो दुर्दैव. बक्षीस जिंकली ती जोडी मैदानात आले. डावीकडे प्रवीण धुमणे आगवेकरांचा पाखऱ्या आणि उजवीकडे आरवलीच्या कदमांचा शंकर. जोडीचा ड्रायव्हर कोकण केसरी वेगाचा बादशाह रामू होमणे. ए कार्यकर्ते रॅलिंगच्या बाहेर वा. हा सोडा. जबरदस्त वेगाचा ड्रायव्हर आहे. आज बघूया या पाखऱ्याला आज गुलाल लावणार का. राकेश चव्हाण आपण वरती या. पुरे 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 पुरे, बैल मोडला की आला राम होमणे बघा. अरे पाखऱ्या जबरदस्त येऊ दे जोरात. ड्रायव्हर पडला म्हणून बैलांची गती कमी झाली. जाऊ दे जोरात. अरे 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 काय वासरे पळतात मुन्ना, सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे, जाऊ दे पुढे. अरे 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 मुन्ना गुरव जोडीबा. सुट्टी वाजली, जोडी सुटली. आकाश दुधन, जाऊ दे जोरात. जबरदस्त वेगाची जोडी आहे. निलेश दीपक तावडे कुरळकरांचा सोन्या आणि छब्या पडतोय. बैल फिरायला वेळ का जातो, बैल फिरायला येऊ दे येऊ दे येऊ दे. आला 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 सोन्या आला. वाढव वाढव वाढव, बैल वाढायला पाहिजे. चांगला रामू होमणे स्टेजच्या पाठीमागे चला. रामू होमणे बघूया. तानू मामा गुरव स्वतः सुट्टी करायला आले. जोडीचा ड्रायव्हर मुन्ना गुरव आरवलीवाला. हे राजा, जाऊ दे सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे मुन्ना. जबरदस्त बैल पळताय. घे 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 पुढे घे, घे काळ्याला आत घे. आणि आता येऊ दे जोरात. वाढव हे अतिशय सुंदर जोडी सरळ गेली आणि सरळ आली. बघूया मधुकर सावडेकर जाऊ दे जोरात. मिलिंद गोमाने जोडी पास. सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे. ओहो, दुर्दैवाने जोडी बाद. ठीक आहे, लावा सोडा, असू दे त्याला चालतंय. हे सोन्या, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. काय नांगरी असं काय करतोय, नांगरी असं काय करतोय, जोडी आट आटका जातोय. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, प्रयत्न तर चांगला करतोय. जाऊ दे जरा दादा, गावठीमध्ये शेवटून पहिला येणाऱ्याला पण बक्षीस येतं, घाटीमध्ये नाही, घाटीमध्ये पळावंच लागेल. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. प्रयत्न करतोय पण खूप वेळ जातोय. भोसले सोनवडेकरांचा पक्ष आणि रफ्तार नामांकित जोडी ही सुद्धा. निश्चित बैल उभं राहायलाच वेळ जातोय, हरकत नाही, उभं करायला किती पण वेळ घेऊ द्या, आपण तर सगळ्यांनाच देत असतो. ही जोडी मला वाटतं रामे रामू होमनेच्या हातात दिली जाते. हेदलीतल्या इंदुरकरांची जोडी ज्यानं पहिल्या नंबरात बसवली होती तोच रामू होमने. बघूया सोनवड्यातल्या भोसल्यांना आज गुलाल देणार का? पंच आपण फक्त ड्रायव्हरकडे लक्ष ठेवा, ड्रायव्हरने इशारा दिला की बैल सोडायची. पक्ष आणि रफ्तार. हे पक्ष जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जबरदस्त जोडी सुटले. जाऊ दे, जाऊ दे रामू, वाढव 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 वाढव, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे. आणि आता घे बाहेरच्या बैलाला आत घे, बाहेरच्या बैलाला आत घे, वाढव गती वाढव. ए कशाला पुढे आडवे जात आहे, येऊ दे जोरात. गती वाढायला होती, जाताना बराच वेळ गेला तरी सुद्धा सतरा सत्त्याण्णव मध्ये.
घाटी गटाने अजूनही गावठी गटाचा रेकॉर्ड मोडलेला नाही. पंधरा सेकंदाचा मुन्ना गुरवचा रेकॉर्ड आहे सोलकरांच्या जोडीवर. खरं तर घाटी बैलांची पावलं मोठी आहेत, तरी सुद्धा गावठी बैलांनी रेकॉर्ड नोंदवलेला आहे. कारण गावठी बैल या कोकणच्या तांबड्या चिकट मातीतले आहेत आणि ही घाटी बैल वरल्या काळ्या भुसभुशीत मातीत आलेली आहेत. सुरेश भोवर नामांकित असा हा ड्रायव्हर. बघूया नांदगावकरांच्या या जोडीवर काय करणार. बैल अतिशय जोरावर आहेत, वेळ काढू नका. अप्पी शेठ भिंगांडे या जोडीचे मालक. हे सर्जिया! चल, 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 जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. शाबास शाबास सूर्या दादा, मस्त बैल पळतोय. घे सर्जाला आत घे, सर्जाला आत घे. अरे अरे अरे, पडताना वेळ का काढतोय, वेळ नको काढू, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. वाढव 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 वाढव, पुष्पाला पुढे कर, येऊ दे जोरात. अठरा शहात्तर. जाऊ दे जोरात. हे बंद्या जोडी आतमध्ये कशाला जातोय? जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे. अतिशय सुंदर ड्रायव्हरने कट मारलाय बघा झेंड्याला, न घासता बैल घेऊन गेलाय. घे आता बाहेरच्या बाजूला आत घे, बाहेरच्या बाजूला आत घे. येऊ दे जोरात, येऊ दे. वा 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 वा, सुंदर जोडी पळते. अतिशय सुंदर थरार पाहायला मिळतोय. अमोल गुरव बघा कशी बैल पळतात. अरे अरे अरे, जबरदस्त जोडी पाहिजे. अरे अरे अरे, दुर्दैव काय होते. घे ड्रायव्हर पडला, उठ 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 उठ. बैल जबरदस्त झेंड्याला घासून आले. अरे वा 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 वा, नाद करायचा नाही या वासरा. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. पश्चिम महाराष्ट्र केसरी असलेला बैल पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे. घे आता, घे राणाला आत घे, राणाला आत घे. वाढव वाढव वाढव. बैल जोरात यायला पाहिजे. बैल बाहेर कशाला जातो? येऊ दे जोरात. आला आला आला, छब्या आला. अतिशय सुंदर. रॅलिंग सांभाळा, डाव्या बाजूचं रॅलिंग हे. डोक्यावर टावेल टाकलेले, भगवे टावेलेले, भाकऱ्या खाल्ल्या का नाही? बांबूवर वर कशाला जात आहे? डाव्या बाजूचा बैल आज घाटी गटात पळतोय सोन्या. हे सोन्या, अतिशय जबरदस्त जोडी सुटले बघा टार्झन आणि सोन्या. जाऊ दे जोरात, साहिल चालते. घे टार्झन आत घे, टार्झन आत घे. अरे अरे अरे, बैल बाहेर कुठे जातोय, बाहेर कुठे जातोय? आत घे, आत घे, आत घे. दुर्दैवानं बैल मोडला नाही. बैलाला गती जबरदस्त होती, पण आता मात्र बैल कुठे जातोय? रिवर्स पडला, रिवर्स पडला. ज्या मार्गाने टार्झन गेला त्याच मार्गाने येतो. प्रेक्षकांची पळापळ होते. आला आला आला. हो, हो हो जोरात जाऊ दे जोरात. नांगरे असा काय करतोय? जाऊ दे जोरात, जाऊ दे. दोन्ही बैल धरायला बघतोय. बैलांची गती सुरुवातीपासून कमी आहे. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. वाढव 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 वाढव. येऊ दे जोरात. प्रयत्न तर करतोय पण सुरुवातीलाच गती कमी लागली. वीस चव्वेचाळीस. जाऊ दे जोरात, वाढव वाढव वाढव. आतला बैल वाढायला पाहिजे ओंकार. गती घे, गती घे, अजून गती वाढायला पाहिजे. नाही, आतला बैल थोडासा लंगडल्यासारखाच का धावतोय कळत नाही. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. येताना तरी नाही. आतल्या बैलांना काहीतरी अडचण वाटते. प्रयत्न करतोय ओंकार घाणेकर, पुरेपूर प्रयत्न करतोय, पण गती मात्र खूपच कमी आहे. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. सन्या आणि शिवाची जोडी. कर शिवाला पुढे कर, शिवाला पुढे कर. आणि आता घे सन्याला. आला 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 सन्या आला. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. हे भारत. बघूया अमोल बाटे काय करणार. अतिशय सुंदर बाहेरचा बैल बघा. अरे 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 देवा, तो चॅम्पियन आपला तिथं आहे. आवरा त्याला, आवरा आवरा आवरा. बैल सोडू नका आता. सारे अपेक्षा आहेत. बाबूदादा गोपाळ एक अनुभवी असा ड्रायव्हर आहे. कैलासाची देवादेवजी हरिकर तेरळकरांचा शंकर आणि बुलेट. हे बुलेट बघूया काय जोडी पडते. अतिशय सुंदर जोडी आहे बघा. एक रंगी एक शिंगी. बाबू गोपाळ या ठिकाणी या जोडीवर आजमावतोय. घे बाहेरच्या बैलाला आत घे, बाहेरच्या बैलाला आत घे. बैल बांधात जातोय, बांधात जातोय. परतानावर वेळ गेला. येऊ दे जोरात. वाढव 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 वाढव. बुलेटला वाढव. आला अंतिम टप्प्या.